दापोली दाभोळ रोडवर स्टेट बँकेसमोर पडलं आहे मोठं भगदाड. दापोली दाभोळ रस्त्यावर स्टेट बँकेच्या समोरच रस्त्याला मोठं भगदाड पडल्याने वाहतुकीची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. हे भगदाड वरून जरी लहान वाटत असलं तरी आतून पूर्ण रिकामं आणि 5 फुटी खोल आहे. या खड्ड्यामुळे वाहनांची ये-जा धोकादायक ठरत असून नागरिक व शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. खड्डा वाढत असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक एका बाजूने तात्पुरती थांबवण्यात आली आहे. याबाबत विचारणा केली असता बांधकाम विभागाने लवकरच दुरुस्तीचं काम सुरू होईल असं आश्वासन दिलं आहे. दरम्यान यावेळी नागरिकांची मोठी गर्दी जमा झाली होती. तसंच नगराध्यक्षा कृपा घाग, नगरपंचायत कर्मचारी व बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळाची पाहणी केली. याआधीही 6 महिन्यांपूर्वी अशाच प्रकारे खड्डा पडला होता. त्यावेळीही फक्त मलमपट्टी करून काम भागवण्यात आलं होतं. स्थानिक नागरिकांनी यावेळी ठोस व कायमस्वरूपी दुरुस्ती करण्याची मागणी बांधकाम विभागाकडे केली आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.